सर्वोच्च सभागृहात राहुल गांधीने जे हिंदूंच्या विषयी वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही देवगड भाजपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलो आहे ज्या पद्धतीने संपूर्ण देशातील हिंदूंचा राहुल गांधीने अपमान केला आहे याचा बदला या देशातील हिंदू घेतल्याशिवाय राहणार नाही कारण प्रत्येक वेळी राहुल गांधींनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं की हिंदू हिंसक आहेत तर संपूर्ण देशातील हिंदू हे हिंसक नाहीत अशा पद्धतीचं उत्तरही आमच्या जे कणखर देशाचे पंतप्रधान आहेत सन्माननीय मोदी साहेब यांनी त्याचवेळी त्यांना दिलं आहे पण या वक्तव्याच्या राहुल गांधींच्या आम्ही पूर्ण हिंदू समाज आणि देवगड भाजपच्या वतीने निषेध करतो समर्थ न्यूज चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर वर क्लिक करा आणि रहा अपडेट